मित्र हो नमस्कार, मी रिनेश रंजन. मित्र हो, दोन दिवसांपूर्वी मी आपल्या चॅनलवर एक व्हिडिओ अपलोड केला होता. त्या व्हिडिओचा थंबनेल आपण स्क्रीनवर बघू शकता. मित्र हो, तो विषय आणि माहिती अतिशय खळबळजनक होती. ती अशी की आई वडिलांनीच आपल्या तेरा वर्षीय मुलीला साध्वी बनवण्यासाठी साधूंच्या स्वाधीन केल्याच्या खळबळजनक बातमीचा एक व्हिडिओ तुम्ही तो बघितला असेल किंवा नसेल बघितला तर तो पुन्हा बघून घ्यावा. मित्र, हा व्हिडिओ अपलोड केला होता. त्या व्हिडिओचा काही अंश आपण प्रथम ऐकूया, त्यानंतर आपण या व्हिडिओमध्ये पुढे चर्चा करूया. याच एक जुना आखाडा येथील नागा साधूंच्या ठिकाणावर आग्रा येथून पेठा मिठाई व्यापार करणारा एक परिवार येतो. लक्षात घ्या, काळजीपूर्वक ऐका. आणि या परिवारातील एका तेरा वर्षीय कन्येला तो परिवार, ते आईवडील नागा साधूंच्या स्वाधीन करतात आणि हो सांगतात की आजपासून ही आमची कन्या आम्ही तुम्हाला दान करतो आहोत. मित्र हो, इयत्ता फक्त आठवीत शिकणाऱ्या या कन्येचं विधिवत कन्यादान हे येत्या एकोणवीस तारखेला चक्क पिंडदान करून केल्या जाणार आहे. लक्षात घ्या, होय पिंडदान. आपण पुन्हा हा शब्द नीट ऐका, पिंडदान. मित्र हो, तेच पिंडदान जे मृत्यूनंतर करतात. अर्थात ही कन्या आमच्यासाठी कायमची मृत झाली आहे. ही कन्या आता कुंभमेळा आटोपल्यावर त्या नागासाधूंच्या आश्रमात जाणार आहे. मित्र हो, ऐकलात मित्र हो? मित्र हो, पुढे आनंदाची बातमी ही आहे की या कन्येला आता परत तिच्या आईवडिलांच्या स्वाधीन करण्यात आलं आहे. मित्र हो, हा परिणाम माझ्या व्हिडिओने नाही तर युट्यूबर पत्रकार ब्रजभूषण मार्कंडेय यांनी अपलोड केलेल्या व्हायरल व्हिडिओने हा परिणाम झाला आहे मित्र. आणि सोबतच त्याच दिवशी मी देखील या विषयावरचा व्हिडिओ माझ्या युट्यूब चॅनलवर अपलोड केला, जो आपण आता थोडासा ऐकला. त्यामुळे मला देखील त्या मिशनचा एक छोटा भाग होता आलं, एवढाच आनंद आहे मित्र. मित्र, सविस्तर माहिती अशी आहे की आग्रा येथील पेठा मिठाई व्यापारी धाकरे कुटुंबाने आपल्या तेरा वर्षीय कन्येला प्रयागराज येथील कुंभमेळ्यामध्ये ते सहज गेले फिरण्याच्या उद्देशाने आणि तिथे जुना आखाडाचे नागा साधू कौशलगिरी महाराज यांचे स्वाधीन त्या कन्येला त्या आईवडिलांनी केलं होतं. आग्रा येथील या मुलीचे नाव राखी सिंग असून महंतांनी तिचे नवीन नाव गौरीगिरी महाराणी असे केले होते.
मित्र हो, त्यानंतर इंटरेस्टिंग आहे, येत्या एकोणवीस तारखेला कुंभमेळा ठिकाणी विधिवत पिंडदान करून गौरीगिरी महाराणीचे आई वडिलांचे उपस्थितीत कन्यादान करण्यात येणार होते, परंतु हे विघ्न टळले मित्र हो. परंतु प्रयागराज येथे कुंभमेळा कव्हर करण्यासाठी आलेले ब्रजभूषण मार्कंडेय या युट्यूबर पत्रकाराने या प्रकरणाची दखल घेऊन उत्तर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे ही तक्रार केली होती आणि या खळबळजनक माहितीचे रिपोर्टिंग करून एक व्हिडिओ सोशल मीडियावर युट्यूबर ब्रजभूषण यांनी अपलोड केला होता. सरकार दरबारी केलेली तक्रार आणि व्हायरल झालेल्या व्हिडिओमुळे मित्र हो, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी तात्काळ प्रयागराज येथील कुंभमेळा स्थळावर जुना आखाडा येथील साधू संतांची एक सभा घेऊन या प्रकरणावर निर्णय घेण्याचे फरमान काढल्याने जुना आखाडा सचिव परिषदेचे साधू हरिगिरी महाराज यांनी राखी सिंग नामक तेरा वर्षीय कन्येची त्वरित सुटका करून तिला तिच्या आईवडिलांसोबत आग्रा येथे परत पाठवले आहे. मित्रो, ज्यांनी तिला जुना आखाडा येथील आश्रमासाठी प्रवेश दिला होता ते नागासाधू कौशलगिरी महाराजांना आता पुढे सात वर्ष आखाड्याच्या बाहेर राहण्याची शिक्षा सचिव परिषदेकडून सुनावण्यात आली आहे. मित्र हो, अशा प्रकारे कुंभमेळा स्थळावर साध्वीसाठी कुणीही शिक्षा कुणीही साध्वी बनण्यासाठी कुणीही दीक्षा घेऊ शकत नाही. ज्यांना अशा प्रकारे प्रवेश घ्यायचा आहे, ज्यांना दीक्षा घ्यायची आहे, ते त्यांच्या स्थानिक आश्रमात जाऊन <clears throat> विधिवत प्रवेश घेऊ शकतात असे माध्यमांना त्यांनी सांगितले. मित्र हो, आग्रा येथील धाकरे कुटुंबातील तेरा वर्षीय बालिका राखी सिंग हिला स्वतः आई वडिलांनीच त्या नागा साधूंच्या स्वाधीन केले होते, परंतु मुलगी अल्पवयीन असल्याने नियमानुसार तिला साध्वी होता येत नाही. या मुलीला त्या साधूंच्या स्वाधीन करणारे ते आई वडील आणि तिला प्रवेश देणाऱ्या कौशलगिरी महाराजांवर रीतसर कार्यवाही करण्याची मागणी पत्रकार ब्रजभूषण यांनी केली आहे. मित्र हो, अशा सजग आणि संवेदनशील पत्रकारितेला खरोखरच मनापासून सलाम आहे. मित्र हो, एका पत्रकाराच्या समय सूचकतेने किती परिणाम होऊ शकतो हे आपल्या लक्षात येईल. ब्रजभूषण यांनी या विषयावर रिपोर्टिंग केल्यानंतर आणखी अनेक चॅनलच्या पत्रकारांनी देखील त्या मुलीची व्हिडिओ रिपोर्टिंग तयार केली होती, परंतु फक्त एक माहिती किंवा कुंभमेळा कव्हरेजच्या निमित्ताने एक विशेष मनोरंजन म्हणून त्या बातमीला इतर पत्रकारांनी प्रसारित केले होते.
परंतु मित्र हो, यूट्यूबर पत्रकार ब्रजभूषण यांनी रिपोर्टिंग सोबतच कायदा लक्षात घेऊन लेखी तक्रार देखील महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडे केली होती आणि याच तक्रारीचा आणि व्हायरल व्हिडिओचा परिणाम प्रभावी झाल्याने योगी आदित्यनाथ यांनी फरमान केल्याने या मुलीची मित्र हो सुटका झाली. आता या ठिकाणी महत्त्वाचे हे आहे की मेन स्ट्रीम मीडियामुळे या प्रकरणाची दखल अजिबात झाली नाही, परंतु सोशल प्लॅटफॉर्मवरून एक यूट्यूबर पत्रकाराने ही कमाल दाखवली आहे. मित्र, सोशल मीडियाचा परिणाम देखील किती प्रभावी होऊ शकतो हे यावरून आपल्या लक्षात येईल. मित्र हो, या कन्येला पैशाच्या हव्यासापोटी साधूंना विकण्यात आलं होतं की अंधश्रद्धेतून ही कल्पना आई वडिलांना आली होती हे सध्या पूर्णपणे अजूनपर्यंत स्पष्ट झालं नाही. त्याची चौकशी सुरू आहे. अशा अनेक साधू महंतांवर प्रभावित होऊन अंधभक्ती आणि अंधश्रद्धेपोटी भावूक होऊन लोक असे निर्णय घेतात. असेच अनेक प्रकार मित्र हो इस्कॉनमध्ये देखील उघडकीस आले आहेत. तुम्हाला माहिती असेल, हरे रामा हरे कृष्णा इस्कॉनची खूप मोठी संस्था आहे. इस्कॉनमध्ये तर चक्क उच्च शिक्षित मुले विद्यार्थी दशेतच इस्कॉनमध्ये कायमचे समाविष्ट झाल्याचे अनेक प्रकार यापूर्वी मित्र हो घडले आहेत. अनेक सुखवस्तू घरातील मुले इस्कॉनमध्ये स्वतः उत्स्फूर्तपणे दाखल झाले आहेत. आई वडिलांच्या परवानगीशिवाय अनेक मुले मोठ्या प्रमाणात इस्कॉनमध्ये गेले आहेत. अनेक पालकांनी इस्कॉन व्यवस्थापनावर आक्षेप देखील घेतले, पोलिसांमध्ये तक्रारी देखील झाल्या, परंतु त्यापैकी जवळपास नव्याण्णव टक्के सज्ञान मुले असल्याने ती मुले नियमानुसार स्वतः निर्णय घेऊ शकतात. म्हणून कायद्यापुढे हात टेकून आई वडिलांना मुलांशिवाय माघारी परतावं लागलं. मित्र हो, अनेक आई वडील मीडियापुढे चॅनलवर येऊन अक्षरशः रडलेत. अनेक टीव्ही चॅनलने यावर अनेक शो केले, परंतु त्यामुळे काहीही परिणाम झाला नाही. मित्र हो, एवढंच नाही, या मुलांना जेव्हा आई वडिलांपुढे टीव्ही चॅनल्सने उपस्थित केलं तेव्हा ही मुलं आई वडिलांच्या भावुकतेला कवडीची देखील किंमत देत नव्हते. आपल्यापैकी अनेकांनी ते शोज पाहिले असतील आणि काहीही केल्या ते इस्कॉन सोडायला तयार नव्हते. मित्र हो, या व्हिडिओच्या निमित्ताने आपण अधिक सावध झालं पाहिजे.
विशेषतः लहान मुले मुली कुणाच्या संपर्कात जास्त येतात किंवा सोशल मीडियावर अभ्यासाव्यतिरिक्त नेमकं काय काय बघतात याकडे आईवडिलांचं बारीक लक्ष असणं अलीकडे फार गरजेचं झालं आहे. बालवयात किंवा किशोरवयीन मुलामुलींवर अशा एखाद्या लेक्चरचा किंवा व्याख्यानाचा प्रभाव व्हिडिओच्या माध्यमातून होत असतो. सोशल नेटवर्क जेवढं फायद्यासाठी आहे मित्र हो, तेवढाच याचा तोटाही संभवतो, हे लक्षात घ्या. आग्रा येथील धाकरे परिवारातील ही कन्या लागलीच पत्रकार ब्रजभूषण यांच्या लक्षात आल्याने तिच्यावरील हे फार मोठं संकट टळलं आहे मित्र. आणि आपल्याला माहिती आहे, अनेक आश्रमांमध्ये यापूर्वी तरुण मुलींचे लैंगिक शोषण झाल्याच्या अनेक बातम्या यापूर्वी आपण ऐकल्या असतील, वाचल्या असतील. मित्र हो, या विज्ञान युगात शिक्षण सोडून बालवयातच साध्वी होण्याचा किंवा आई आई वडिलांनी स्वतःच असा प्रयत्न करावा हे अज्ञान आणि अंधश्रद्धेशिवाय दुसरं काहीही असू शकत नाही. प्रत्येक भगवं परिधान किंवा सर्वच चंदन तिलकधारी साधू महंत किंवा महात्मा नसतात, हे आपल्याला ठाऊक आहे. सामान्य जनतेने किंवा विशेषतः महिलांनी अशा वेळी सावध असणं फार गरजेचं आहे. अलीकडे आपल्याला माहित आहे, मोदी सरकार सत्तेवर आल्यापासून अगदी साधुमय भगव्याने देश अगदी रंगीत झाला आहे मित्र. अर्थात या भगव्या सज्जनांच्या रांगेत संधी साधू दुर्जन देखील असू शकतात, हे लक्षात घ्या. यात मोदीजींचा काही दोष नाही. त्यामुळे सावधगिरीने आपापल्या श्रद्धा भक्तीचा योग्य तो मार्ग आपणच शोधावा. या विज्ञान युगात शेवटी आम्ही कोणत्या मार्गाने पुढे जायचं हे आपलं आपणच ठरवायचं असतं. मित्र हो, आज या विषयात एवढंच. इथे विराम घेऊया. पुन्हा जाता जाता एक नम्र विनंती मित्र हो, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब अवश्य करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ मित्र हो शेअर करा, लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय भारत, जय संविधान. Thank you so much. Bye bye.